आपल्या सर्वांना माहिती आहे की जास्तीच्या पावसाला किंवा जास्तीच्या पाण्याला तूर पीक हे अतिशय संवेदनशील पीक आहे. मागच्या दहा दिवसापासून मराठवाड्यामधल्या अनेक भागामध्ये पावसाचे प्रमाण वाढत आहे. सोयाबीन अधिक तूर या आंतरपीक पद्धतीमध्ये काही ठिकाणी पाणी साचलेलं आहे. त्याचबरोबर तूर सारख्या पिकामध्ये सुद्धा मागच्या पाच सहा दिवसापासून जमिनीला वापसा येत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये तूर पिकाचे शेंडे जे आहेत ते पिवळे पडत आहेत. काही ठिकाणी तुरीवरचे पूर्ण पानं पिवळे गळून जात असल्याचं सुद्धा चित्र आप हा अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी दोन प्रकारच्या काळजी घेणं आवश्यक आहे. जे तूर पिकाची पानं पिवळी पडत आहेत किंवा शेंडे पिवळे पडत आहेत व ज्या जमिनीमध्ये वापसा येत नाही अशा जमिनीमध्ये त्वरित चर काढून या जमिनीचा निसरण्याची आवश्यकता या ठिकाणी आहे. त्याचबरोबर अशा वेळेस जमिनीमधलं अन्नद्रव्य जे आहे, विशेषतः सूक्ष्म अन्नद्रव्ये, हे तूर पीक घेऊ शकत नाही, कारण जमिनीमध्ये चिखल किंवा वापसा नसतो अशा परिस्थितीमध्ये. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जर एकोणीस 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 पन्नास ग्रॅम, तर अशा परिस्थितीमध्ये आपण एकोणीस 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 पन्नास ग्रॅम अधिक सूक्ष्म मूलद्रव्य ग्रेड दोन पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे जर घेऊन फवारणी केली तर हे शेंडे जे पिवळे पडलेले आहेत ते आपल्याला हिरवेगार करण्यास मदत होते. शेतकरी मित्रांनो, याच अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस पाऊस जास्त होतो आणि जमिनीला वापसा सात सात दिवस पाच पाच दिवस येत नाही, अशा परिस्थितीमध्ये वेट रूट रॉटची बुरशी आणि फ्युजारियमची बुरशी याच महिन्यापासून वाढायला चालू होते. आणि अशा परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्यांनी विद्यापीठाने विकसित केलेले जैविक बुरशीनाशक जे बायोमिक्स या नावानं उपलब्ध आहे, हे जर आपण चार लिटर प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपला जो फवारणीचा पंप आहे तो चांगल्या प्रकारे एकदा दोनदा धुवून घ्यावा आणि पुढचं नोझल काढून तूर पिकाच्या ओळीच्या बाजूने जर धार लावली तर या बायोमिक्समुळं जमिनीमध्ये ट्रायकोडर्माच्या बुरशी वाढायला चालू होतील. या बायोमिक्समध्ये ट्रायकोडर्माच्या दोन्ही स्पेसीज आहेत, ट्रायकोडर्मा व्हिरिडी आणि ट्रायकोडर्मा अस्परजिलस. तर या दोन्हीही स्पेसीजचा उपयोग जमिनीतली जी हानिकारक बुरशी जी आहे ती आपल्याला संपवण्यासाठी मदत होते. अशा प्रकारच्या या दोन काळजी घ्यावयाच्या आहेत. त्याचबरोबर या येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तूर पिकामध्ये शेंडा खोडण्याची जी सो साधी आणि सोपी टेक्निक आहे ही सुद्धा वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण सुरुवातीला पाहिलं पाहिजे की शेंडा खोडण्याची आवश्यकता किंवा गरज या तूर पिकामध्ये का आहे.
आपल्या सर्वांना ज्ञात आहे की ज्या ज्या पिकामध्ये अपायकल डॉमिनन्स असतो, उदाहरणार्थ कपाशीसारखं पीक आहे, तूरसारखं पीक आहे, ऊसासारखं पीक आहे, यामध्ये अपायकल डॉमिनन्स म्हणजे शेंड्याकडची जे काही बर्ड्स असतात त्या बर्ड्समध्ये ऑक्झिन नावाचं प्लांट हार्मोन्स सिक्रेट होत असतं आणि या ऑक्झिन्समुळं त्याच्या खालचे जे काही लॅटरल बर्ड्स आहेत ज्यापासून फळ फांद्याची निर्मिती होत असते, त्या लॅटरल बर्ड पासून फांद्या फांद्या वाढू न देणे त्याला आपण अपायकल डॉमिनन्स म्हणतो. आणि हा अपायकल डॉमिनन्स जर कमी करावायचा असेल तर त्याचा शेंडा जर खोडला तर तो अपायकल डॉमिनन्स कमी होतो आणि खालच्या साईडला जे लॅटरल बर्ड आहेत त्यापासून फांद्याची संख्या वाढायला सुरुवात होते. म्हणून तूर सारख्या पिकामध्ये शेंडा जर आपण खोडला तर त्याचा फायदा आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतो. मग आता सद्य परिस्थितीमध्ये शेतकऱ्यामध्ये शेंडा खोडण्यासंबंधी ज्या प्रॅक्टिसेस आहेत त्या तीन प्रकारे आपल्याला आढळून येतात. काही शेतकरी तीस दिवसाला, साठ दिवसाला आणि नव्वद दिवसाला शेंडे खोडतात. दुसऱ्या प्रकारचा वर्ग आहे तो तीस आणि साठ दिवसाला शेंडे खोडतो. त्यानंतर असाही काही वर्ग आहे की ज्या शेतकऱ्यामध्ये पहिला शेंडे खोडण्याची वेळ ही पंचेचाळीस दिवसांनी आणि दुसऱ्यांदा साठ दिवसांनी शेंडे खोडले जातात. मग यामधले योग्य कोणती आहे, आपण कोणत्या वेळेस शेंडा खोडला पाहिजे आणि किती वेळेस शेंडा खोडला पाहिजे याविषयी जर माहिती घ्यावायची झाली तर आपण थोडं संशोधनाकडे वळूया. मित्रांनो, या शेंडा खोडण्यावर आपल्याकडे तीन कृषी विद्यापीठाचं संशोधन झालेलं आहे. पहिलं महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, त्यानंतर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि तेलंगणा राज्यामधील वारंगळ येथे या तूर पिकासंबंधी जे संशोधन केंद्र आहे, या तिन्ही विद्यापीठामधून या शेंडे खोडण्यासंबंधीचे संशोधन झालेलं आहे. तर यात मला सांगायला आनंद होतोय सगळ्या शेतकऱ्यांना की या तिन्ही विद्यापीठाचे जे निष्कर्ष आहेत शेंडा खोडण्याच्या बाबतीमध्ये ते समान आहेत. आणि मी हे सांगताना सांगेल की या तिन्ही विद्या विद्यापीठाने शेंडा हा एकदाच खोडण्याची शिफारस केलेली आहे आणि ती पण पंचेचाळीस दिवसानंतर, म्हणजे पेरणीनंतर पंचेचाळीस दिवसांनी शेंडा एकदाच खोडावा आणि तो बी शेंड्याकडला जो भाग आहे तो तीन ते चार इंचाचा शेंडा खोडण्याची शिफारस केलेली आहे. मित्रांनो, या विद्यापीठामध्ये आणखीन एक शिफारस आहे. जर आपण दोनदा शेंडा खोडला म्हणजे पंचेचाळीस दिवसांनी एकदा आणि साठ दिवसांनी एकदा, तर ह्याचे निष्कर्ष कसे आलेले आहेत बघा. पंचेचाळीस दिवसांनी शेंडा जर खोडला तर अठरा क्विंटल उत्पन्न प्रति एक हेक्टरी उत्पन्न आलेलं आहे. आणि दोनदा जर शेंडा खोडला म्हणजे पंचेचाळीस दिवसांनी एकदा आणि साठ दिवसांनी एकदा, तर अशा वेळेस सुद्धा उत्पन्न अठरा क्विंटल प्रति हेक्टरीच आलेलं आहे, म्हणजे उत्पन्नामध्ये वाढ झालेली नाही. म्हणून या तिन्ही विद्यापीठाने एकदाच शेंडा खोडण्याची शिफारस केलेली आहे, ती पण पंचेचाळीस दिवसांनी. मित्रांनो, आणखीन मी एक निष्कर्ष सांगेल, जर आपण पंचेचाळीस दिवसांनी तीन ते चार इंचाचा शेंडा खोडला तर फळफांद्याची संख्या फार चांगल्या प्रकारे वाढते. म्हणजे अठरा ते वीस टक्के फळफांद्या वा वाढल्याचं निष्कर्षास आपल्याला दिसून आलेलं आहे. त्यासोबतच उत्पन्नामधली वाढ जर पाहिली तर ती पंधरा ते वीस टक्के उत्पन्नामध्ये वाढ दिसून आलेली आहे. जर आपण क्विंटलमध्ये ही वाढ पाहिली तर एका एकरला एक ते दीड क्विंटलची वाढ जर आपण पंचेचाळीस दिवसानंतर तीन ते चार इंचाचा शेंडा जर खोडला तर आपल्याला ही एक ते दीड क्विंटलची वाढ आढळून आलेली आहे.
काय मीठ कमी थोडं. मीठ.
आता आपण शेंडा मशीननं खोडायचा का हाताने खोडायचा याविषयी जर आपण चर्चा केली तर मित्रांनो, आपल्याला जशी सुविधा उपलब्ध असेल, ज्या ठिकाणी मशीनची सुविधा उपलब्ध नाही त्या ठिकाणी आपण हाताने जरी तीन ते चार इंचाचा शेंडा खोडला तर आपल्याला तो पुरेपूर त्याचा फायदा मिळतो.
कसं कमी आहे?
आणि ज्या ठिकाणी मशीनची उपलब्धता आहे आणि एखाद्या शेतकऱ्याकडे जास्तीचं क्षेत्र तूर पिकाखाली जर असेल तर त्या ठिकाणी आपण मशीनचा सुद्धा वापर करू शकतो आणि वरती तीन ते चार इंचाचा शेंडा खोडू शकतो.
टाकलंच नसेल.
मात्र एक काळजी घेतली पाहिजे, ज्या ज्या वेळेस आपण मशीननं शेंडा खोडतो त्या त्यावेळेस शेंडा खोड झाल्यानंतर आपल्याला एखाद्या बुरशीनाशकाची फवारणी या पिकामध्ये घ्यावयाची आहे. यामध्ये साधं जे बाविस्टीन सारखं बुरशीनाशक आहे, या बाविस्टीनची दहा ग्रॅम प्रति दहा लिटर पाणी याप्रमाणे जर फवारणी घेतली तर शेंडा खोडल्यानंतर शेंड्याकडल्या भागाकडे जी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते ती आपल्याला या फवारणीच्या माध्यमातून कमी करता येते. अशा प्रकारे आपण शेंडा खोडण्याचा जो फायदा आहे.